मैत्रिणींनो, आपण आज गव्हाच्या पिठापासून नानकटं बनवणार आहोत. बिस्किटं गूळ घालून केलेली आहेत, छान लागतात ही बिस्किटं. हे बघा, मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, तूप वापरलेलं नाही. पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. आपल्या घरामध्ये जे साहित्य असतं त्याच्यापासूनच मी बनवलं आहे. मी त्याच्यात दूध वापरलेलं पण नाही. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, एक चमचा बेकिंग पावडर, थोडंसं बेकिंग सोडा, छान मिक्स करून घ्यायचं. हे नारळाचं किस भेटतो ना बाजारामध्ये, ते घेतलेलं आहे छोटी एक वाटी. हे बघा, थोडं थोडं पाणी घालायचं, असा गोला करून घ्यायचा. असा एक गोला घ्यायचा. तुम्हाला जसे हवे तशी बिस्किटं करू शकता तुम्ही. झटपट होतात बिस्किटं ही, जास्त टाईम लागत नाही.
कमी साहित्य आणि आपल्या घरामध्ये साहित्य असतं त्याच्यामध्येच होतात ही बिस्किटं. बघा असे वरती सुरीने थोडे थोडे कट करून घ्यायचे, डिझाईन करून घ्यायची. मी बिस्किटं चुलीवर करते. बघा कलर मस्त बदललेला आहे. तुम्ही याच्यावर काही काजू बदाम काही पण लावू शकता. बघा दुसरी बिस्किटं ठेवली. बघा छान झालेली आहेत बिस्किटं. तुम्ही एकदा नक्की करून बघा, छान लागतात ही बिस्किटं. डाईट बिस्किटं पण.